bhavani mandap कोल्हापुरातील एक प्रमुख आकर्षण. आई अंबाबाई मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर भाविक वळतात ते भवानी मंडपात. bhavani mandap हे दोन मजले असून चारी बाजूने गच्ची आहेत व मधोमध दिवाणखाना आहे. पूर्वी ते राजकीय सभा, धार्मिक विधी आणि दरबारी कार्यक्रम होत असत. येथे कोल्हापूरच्या घराण्याची देवी भवानी देवीची प्रतिष्ठापना केलेली आहे. गाभाऱ्यात भवानी देवीची मूर्ती आहे, जिची नित्यपूजा केली जाते. येथे तुम्ही बघू शकता राजर्षी शाहू महाराजांचा पूर्णाकृती असलेला लाकडी पुतळा आहे व त्यांनी शिकार केलेले प्राणी पण आहेत, बिबट्या, हरिण आणि तुम्ही आता बघू शकता भव्य असा मोठा गवा पण आहे. तुम्हाला इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक लाकडी तख्त सुद्धा पाहायला मिळेल. चौकाच्या दक्षिण दिशेला टाके आहेत, त्यावर महादेवाचे छोटे मंदिर आढळून येते व तिथे तुम्हाला पाण्यात कासव सुद्धा पाहायला मिळते. तुम्ही सुद्धा कोल्हापुरात आल्यानंतर एकदा अवश्य भेट द्या व आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका.